हा, हे समुद्रातले सुके मासे ना?
समुद्राचे सुके मासे.
थोडं माहिती सांगता का?
बोंबील बोंबील आहेत, सुकट आहे, सुरमई आहे.
बोंबलामध्ये बारीक बोंबील, मीडियम बोंबील, मोठा बोंबील असे तीन प्रकार असतात.
ओके, सुकट
आपल्याकडे साफ केलेले बोंबील असतात, साफ केलेले पण असतात.
साफ केलेले पण आहे का?
सोडे.
साफ.
हे आले बघ.
हे कोळंबीचे सोडे आहेत, हे कर्दीचे.
कोळंबी. हे कसं आहे?
140 रुपये किलो.
बांगडा 10 रुपयाला आहे.
140 रुपये किलो. 10 रुपयाला एक.
बांगडा 10 रुपयाला आहे.
म्हणजे आपण आता शुक्रवार पेठमध्ये आलोय. शुक्रवार पेठमध्ये मंडई मेट्रो स्टेशन आहे. मंडई मेट्रो स्टेशनच्या बरोबर समोर आलो की शुक्रवार पेठमध्ये हे नेहरू चौक. नेहरू चौक पासून तुम्ही राईट मारायचा. राईट मारल्यानंतर तुम्हाला पहिला लेफ्ट मारल्यावर इथं नेहरू चौक बोंबील मार्केट हे दिसेल. बघा, हे नेहरू चौक बोंबील मार्केट. नमस्कार पुणेकर, मी सुरेश चव्हाण. आज एक मी धमाल व्हिडिओ घेऊन येतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला dry fish समुद्रातले सुकी मासोळी घेऊन येते. तुम्हाला होलसेल आणि रिटेल दोन्ही भावामध्ये हे मिळतात. ह्याचा पत्ता आहे शुक्रवार पेठ, मंडई मेट्रो स्टेशन पासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती. तुम्हाला हा हिडन प्लेस माहिती होता का? कमेंट करून सांगा. तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता आपण हे समुद्रातले ड्राय फिश सुकी मासोळी पाहू कोणती कोणती मिळते. SB Bhokare and sons या शॉपला आपण भेट देतोय. दादा, हे सगळे सुके मासे होलसेल रिटेल दोन्ही मिळतात का?
हो, आमच्याकडे होलसेल आणि रिटेलमध्ये दोन्हीमध्ये अवेलेबल आहे.
थोडं माहिती सांगता का?
हो जरूर, काय नाही सर, काय काय माहिती हवी?
हे सुकी
हे जे आहे सुकट आहे सर.
हा,
हे सुकट जे आहे हे अलिबागची आणि येरावळची आहे. हे सुकट 80 रुपये पावशेर आहे, 100 रुपये पाव किलो आहे. हे 100 रुपये पाव किलो आहे.
100 रुपये. हे 100 रुपये का?
हां, हे 120 रुपये पाव किलो आहे. हे क्वालिटीप्रमाणे दर आहे सर.
ओके. आणि हे बोंबील
बोंबील जे आहे ते 120 रुपये पावशेर आहे, ते 140 रुपये पाव किलो आहे.
100. ओके. आणि होलसेल आहे का रिटेल? दोन्ही दोन्ही.
होलसेल आणि रिटेल दोन्ही पण, होलसेलमध्ये पण मिळवू शकतो, रिटेलमध्ये पण मिळू शकतो.
आणि याचे कलर मध्ये पण आहे ना ही कुठली?
हो, ते हे जुनी झाल्यामुळे कलर तसा असतो, नवीन असले फ्रेश असे असते.
ओके.
कालांतराने 15-20 दिवसांनी त्याचा रंग बदलत जातो.
ओके. आणि हे मासे बांगडा.
हे बांगडा मासा म्हणतात सर. हा जो आहे हा बांगडा मासा आहे. हा खारवलेला मासा असतो.
हे कसं?
हे जे आहेत हे 20 रुपयाचे 3 आहेत.
ओके, 20 रुपयाचे 3.
हो,
तर किती प्रकारचे मासे आहेत?
काय देत आहे?
हनुमान जेठा.
रामा जेठा.
हे बघा मार्केटमधलेच हे शॉप आहे. दादा, हे कसं आहे?
बांगडा का?
हा.
बांगडा 10 रुपयाला आहे.
10 रुपयाला एक.
बांगडा 10 रुपयाला आहे.
आणि पॅकेटवाले?
पाकिटवाला ते 450 रुपयाला पाकिट आहे.
ओके, पावशेरचे का?
पावशेरचं हे सुट्टा 400 रुपये.
बघा, हे 400 रुपये.
हो.
सोडे ना?
400 हो, सोडे सोडे.
हे कुठले, अलिबागचे का?
अलिबाग, प्युअर अलिबाग.
अलिबाग. आणि सुकट कशी आहे हे पांढरी?
पांढरी सुकड 80 रुपये.
80 रुपये.
80 रुपये. ही खारा मासा.
खारा मासा.
खारा मासा.
ओके.
150 रुपये.
150 रुपये पावशेर.
हा, बोंबील चांगल्या मधला हो का? हा 160 रुपये.
160 रुपये.
हा.
आणि होलसेल रिटेल दोन्ही ना?
हा, दोन्ही पण आहे. होलसेल बोंबील तुम्हाला 300 350 रुपये किलो.
ओके, चालेल. बघा, बोंबील भरपूर, सुकट पण भरपूर आहे.
हो.
बघा, AB and company city.
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव ओमकार शामराव कटकर, AB आणि कंपनी.
ओके.
सरचे स्वागत आपलं पुणे फिश मार्केटमध्ये.
तुमच्या हा, होलसेल रिटेल दोन्ही?
हो, होलसेल रिटेल दोन्ही असतात.
थोडं माहिती सांगता का याच्याबद्दल?
हो, सांगेल ना सर, काय अडचण नाही.
हा.
सुकटमध्ये दोन क्वालिटी असतात, एक 60 रुपये पावशेर, एक 70, एक 80, 100. पांढरी असते ती फ्रेश असती, अलिबागची असते. लाल अशी थोडीशी जुनी झालेली असते. चवीला तशी आता सुकट तशी घेईल तशी प्रमाणे 160 रुपये किलो, 140 रुपये किलो आहे, 120 रुपये.
ओके.
म्हणजे घरगुती खाण्याचा माल वेगळा असतो आणि खायचा माल वेगळा असतो.
ओके.
तर उदाहरणार्थ सोडे जर घेतले तर सोड्यामध्ये दोन क्वालिटी असतात. हा अलिबागचा सोडा असतो प्युअर, ह्याच्यामध्ये चवदार असतो. हा 450 रुपये पाव किलो असतो, म्हणजे पाव किलो.
450 रुपये पाव.
ओके, किलो घेतला की तुम्हाला 1600 1800 घेईल तशी क्वालिटी असते.
ओके.
आणि बोंबीलमध्ये दोन क्वालिटी असतात. एक मीडियम साईज असते, ह्याचा म्हणजे वशाट वास वगैरे येत नसतं, काय नसतं, अर्नाळा बोंबील. हा 140 रुपये पाव किलो असतो. म्हणजे 300 रुपये किलोपासून ते 700 रुपये किलोपर्यंत क्वालिटी असते. म्हणजे खायचा माल वेगळा आणि क्वालिटी वेगळी. तर उदाहरणार्थ ही सुरमई, ही रत्नागिरी सुरमई, ही 200 रुपये पाव किलो असते, पावशेर.
सुरमई 200 रुपये.
हा, आणि तो रावस असतो पलीकडचा, तो 120 रुपये पाव किलो असतो.
आणि हे बोंबील काय तुम्ही हे सुट्टी असं पण करून देता का?
हो, क्लीन केलेले असतात, क्लीन केलेले असतात. हो हो, म्हणजे त्याला आता कसं खायची इच्छा आहे, साफ करायचं माहित नाही, त्याला रेडी पण मिळू शकतं. हो, ह्याच्यामध्ये दोन क्वालिटी असतात, एक 250 रुपयाला पाकिट असतं आणि 300 रुपयाला पाकिट असतं.
रेडी पण मिळतं. ओके.
हे 300 रुपयाला असतं आणि हे 200 रुपयाला असतं.
ओके, हे दोन.
ही लहान साईज आहे, ही मीडियम साईज आहे.
ओ.
आणि बोंबील घेईल तशी क्वालिटी असते.
हे
मासळी हे पण चांगले असतात, म्हणजे कॅल्शियमसाठी हे बेस्ट असतं, हाडांसाठी वगैरे एकदम बेस्ट असतं.
धन्यवाद. मार्केट बघा किती मोठे आहे.
बांगड्या.
आपण आता मार्केट फिरतोय. हे होलसेल रिटेल दोन्ही आहे आणि पुण्यातलं सर्वात जुनं आणि सर्वात मोठं हे मार्केट आहे. स्वच्छ केलेलं बोंबील.
हे असं स्वच्छ करून पण देतात. अंबादास कंपनी यांच्या तर थोडं वेगळे मासे तुम्हाला समुद्रातले खारे मासे बघायला मिळतात. सांगता का थोडं माहिती?
याला बोटी मासा म्हणतात, खारा मासा म्हणतात.
खारा मासा ना?
हो,
हे कसं आहे?
140 रुपये किलो.
140 रुपये किलो.
हो.
आणि हा?
हे डोमा मासा म्हणतात, 180 रुपये किलो.
180 रुपये किलो. आता हे सगळ्या दुकानामध्ये मला हाच इथं वेगळाच बघायला मिळाला.
हा.
बघा MK dry fish. सांगा.
सोडे आपल्याकडे टायगर सोडे असतात, मीडियम साईजात सोडे असतात, अलिबागचे, परत मुंबईचे सोडे असतात.
हे कसे किलो पावशेर?
हे 1400 ते 2000च्या दरम्यान असतात.
ओके.
क्वालिटी वाईज असतं ते, साईजवर डिपेंड असतं, चवीवर फरक असतो.
ओके.
बोंबलामध्ये बारीक बोंबील, मीडियम बोंबील, मोठा बोंबील असे तीन प्रकार असतात.
ओके. सुकट
आपल्याकडे साफ केलेले बोंबील असतात, साफ केलेले पण असतात, साफ केलेली वाकट पण असते.
साफ केलेले पण आहे का?
सुकटमध्ये जुनी सुकट, मीडियम सुकट आणि व्हाईट सुकट, जवळा पण असतोय.
हे पावशेरमध्ये पण मिळते ना?
पावशेरमध्ये किलोमध्ये जसं पाहिलं तसं मिळतं.
ओके. आणि हा मासा कसा खाल?
हा सुरमईचा सर, सुरमईचा मासा आहे.
सुरमई मासा कसा आहे?
हो, यामध्ये टुना पण असतो. हे सध्या 400 रुपये किलो आहे, पण ते 600 पर्यंत असतं रेट.
ओके. हे बघा MK dry fish सर्व प्रकारचे होलसेल रिटेल दोन्ही ना?
होलसेल रिटर्न दोन्ही जास्त करून रिटर्न.
आणि होम डिलिव्हरी पण देतात.
हो, अख्ख्या भारतात होम डिलिव्हरी होते आपण. तुम्ही काय सामान तुमचं?
VK Musale, सुक्या मासळीचे व्यापारी. सांगा दादा माहिती.
हे बोंबील आहेत, हे सुकट आहे.
हे कसे बोंबील
हे 120 रुपये पावशेर आहे, 480 रुपये किलो आहे.
आणि सुकट?
होलसेलमध्ये घेतले तर हे 350 रुपये किलो आहे. ही सुकट आहे, ही अलिबागची सुकट आहे.
अलिबागचे सुकट.
हो, ही कर्दी सुकट आहे.
ओके. हे कसे?
हे मासा, हे 120 पावशेर आहे.
120 रुपये पावशेर.
हे मासे सुकट आहे.
मासे सुकट.
हे सोडे आहेत.
सोडे अलिबागचे का?
नाही, हे मुंबईचे आहेत.
मुंबईचे.
अलिबागचे एक दाखवतो तुम्हाला. अलिबागचे सोडे आहेत.
हे अलिबाग.
हे कोळंबीचे सोडे आहेत, हे कर्दीचे सोडे आहेत.
कोळंबी.
ही सुरमई आहे, खारा मासा.
सुरमई खारा मासा.
हा टुना फिश आहे.
टुना हे पीस घ्यायला लागतात ना?
हो, पीस पण मिळेल.
आणि
वन पीस पाहिजे मासा तर वन पीस पण मिळेल.
ओके.
दुसरे ही वाकट आहे बघा,
होय, वाकड.
ही अलिबागची वाकट आहे. दुसरी ही गुजरातची आहे.
गुजरातची. आणि आपलं मार्केट किती दिवस म्हणजे कधी बंद असतं काय?
शनिवारी बंद असते, साप्ताहिक सुट्टी शनिवारी असते.
शनिवारी बंद असतं. ओके.
यांचं होलसेल आणि रिटेल दोन्ही हे असे रेटमध्ये तुम्हाला मिळतात. तुमचं जर शॉप असेल तुम्ही यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. सागरधन ते मासे घ्यायला गर्दी आहे.
हे गर्दी आहे की आत म्हणणार काय, सुके मासे चांगल्या प्रतीचे मिळणार आमच्याकडे.
हा, हे समुद्रातले सुके मासे ना, थोडं माहिती सांगता का?
समुद्राचे सुके मासे, बोंबील बोंबील आहेत, सुकट आहे, सुरमई आहे, खारा बांगडा आहे, सोडे आहेत अलिबागचे चांगले,
आले बघ.
उभे सोडे मिळतील चांगले, अर्धा किलो सोडे.
आणि होलसेल रिटेल दोन्ही ना?
हा, होलसेल मध्ये पण होलसेलच मार्केट आहे हे पूर्ण, रिटेल विक्री.
हा, आणि हे सुट्टी पण लूज मध्ये मिळते.
हो, लूज मध्ये मिळतात छान.
थोडेसे रेट सांगता का माहिती?
सुकट बघा 80 रुपये पावशेर आहे, 60 रुपये पावशेर आहे आणि एक 100 रुपये पावशेर आहे सुकट.
60 रुपये पासून.
बोंबील आहे 120 रुपये पावशेर, सोडे आहे 350 रुपये पावशेर, 400 रुपये पावशेर.
ओके.
बांगडा आहे 100ला 7 आणि एक 100ला 10.
10. आणि ते वाकट वरची?
आणि वाकट आहे 100 रुपये पावशेर.
ओके.
सुरमई आहे छानपैकी.
आणि मार्केटचं टायमिंग काय आहे दादा?
सकाळी 9 ते रात्री 9,
रात्री 9. आणि शनिवारी बंद असतं ना?
दर शनिवारी बंद.
ओके, दररोज शनिवारी बंद असतं, एवढं लक्षात ठेवा.
हो.
नमस्कार मंडळी, तुम्हाला हा मार्केट कसं वाटलं? पुण्यातील सर्वात मोठे आणि सर्वात जुने हे fish market आहे. तर तुम्ही आपण एकदा आवर्जून भेट द्या. मंडई मेट्रो स्टेशन पासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती हे मार्केट आहे. फक्त शनिवारी बंद असते, एवढी दक्षता घ्या. शनिवारी आले तर तुम्हाला हे मार्केट चालू दिसणार नाही. इतर वेळी तुम्ही सकाळी 9 ते रात्री 9ला इथे येऊ शकता. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.